जनमताचा विश्वास, आपली बातमी सत्यतेची. आपण पाहतात News Times Maharashtra.
बुधवार चोवीस सप्टेंबर रोजी रात्री नऊ वाजता दत्तनगर परिसरात न्यूज टाइम्स महाराष्ट्रचे संपादक पत्रकार प्रमोद जाधव गस्त घालत असताना काही छोटे टेम्पो संशयास्पद उभे असल्याचे त्यांच्या लक्षात आले. त्यांनी तत्काळ माणगाव पोलिसांना माहिती दिली. पोलिसांनी चौकशी केली असता पाच छोट्या टेम्पोतून तब्बल वीस गिरगायींची वाहतूक करण्यात येत होती. त्या गायी मंडणगड तालुक्यातील एका गोशाळेत नेण्यात येत होत्या. पण तपासाअंती धक्कादायक बाब समोर आली. गायी ज्या गोशाळेत नेण्यात येणार असल्याचे सांगितले जात होते ती मंडणगड तालुक्यात अस्तित्वातच नाही. म्हणजेच ही अवैध तस्करी असल्याचे स्पष्ट झाले. भुकेल्या आणि तहानलेल्या अवस्थेत व्याकुळ असलेल्या गायी पाहून पोलिसांनी समाजसेवक सुरेश जैन आणि राजेंद्र जैन यांच्या मदतीने त्या गायी जवळच्या गोशाळेत हलवल्या. यावेळी भाजप युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष निलेश थोरे, ॲडव्होकेट अनिकेत ठाकूर आणि पत्रकार प्रतीक मोरे यांच्यासह स्थानिक नागरिकही उपस्थित होते. प्रत्येक टेम्पोत चार अशा वीस गायींची वाहतूक केली जात होती. वाहनं जप्त करण्यात आली असून आरोपींवर गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणी शेखर कासारे आणि पाच टेम्पो चालकांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पेरियार गोशाळा फाउंडेशन आणि इतर गोशाळांच्या नावाखाली बनावट परवानग्या दाखवून हा संपूर्ण प्रकार सुरू होता, असे पोलीस तपासात उघड झाले. तर या प्रकरणाचा तपास माणगाव पोलीस निरीक्षक निवृत्ती बोराडे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. माणगावमध्ये अवैध गाई वाहतुकीवर पोलिसांनी केलेल्या या कारवाईनंतर संपूर्ण रायगड जिल्ह्यात मोठी खळबळ उडाली आहे.